निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
प्रत्येक फुलांचा बहर हा त्या त्या ठरलेल्या हंगामामध्ये येत असतो, परंतु बिगर मोसमात आणि त्यात करून दमदार पावसाच्या हंगामामध्ये न भरणारी फुले बहरली तर आश्चर्य वाटल्याशिवाय राहत नाही. पाहूयात. सुरंग म्हणजेच सुरंगी या बहुचर्चित, अतिशय महागड्या आणि अतिशय सुगंधी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या फुलांना त्यांचा मार्च एप्रिल हा ठरलेला हंगाम सोडून पावसाच्या जून महिन्यात बहर आला असून हा चमत्कार कुडाळ तालुक्यातील आवेरे येथे घडला आहे. आवेरे या गावातील यशवंत चंद्रकांत पालकर यांच्या मालकीच्या सुरंगीच्या जंगलात सुरंगीच्या काही झाडांना बहर आल्याचं आढळून आलं आहे. एकंदरीत वातावरणातील बदलांचा परिणाम असल्याचं यशवंत पालकर सांगतात. एकंदरीत बिगर हंगामातील सुगंधी सुरंगीचा बहर हा सुखद धक्का देणारा आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.